नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आजची माझी रेसिपी आहे कमी तेलकट कुरकुरीत खारी शंकरपाळी. तर खारी शंकरपाळी बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये आता 1 चमचा ओवा घालू, 2 चमचे पांढरे तीळ घालू, 2 चमचे जिरं घालू आणि चवीनुसार मीठ घालू. हे सर्व आता हाताने मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी गरम तेलाचं मोहन घालणार आहे. तर 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे, त्यामुळे 4 चमचे तेल घेतलेलं आहे. जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने बरोबर 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे. हे तेल आता छान गरम करून घेऊ. गरम झालेलं तेल आपण आता मैद्यामध्ये घालायचं आहे. तेल गरम असल्यामुळे चमच्याने मैद्यामध्ये तेल मिक्स करून घेऊ. तेल थोडं थंड झाल्यानंतर मैद्यामध्ये अशा प्रकारे बघू शकताय तेल छान मिक्स करून घ्यायचं हाताने, म्हणजे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी खारी शंकरपाळी तयार होते. पिठामध्ये तेल मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे मूठ तयार होत आहे. तर तेलाचं प्रमाण पिठामध्ये बरोबर झालेलं आहे असं समजायचं. तर मैद्यामध्ये तेल छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊ. तर इथं मी साधारण अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी कमी जास्त लागू शकतं, त्यामुळं अशा प्रकारे थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि छान घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पात लाटता येईल इतपत आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय खाऱ्या शंकरपाळीसाठी पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता आपण 10 मिनिटांसाठी हे पीठ भिजत ठेवू, म्हणजे पिठामध्ये ओवा आणि जिऱ्याची चव छान उतरते आणि मस्त खारी शंकरपाळी चवीला लागते. तर जवळजवळ 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण या पिठाचे एकसारखे गोळे तयार करून घेऊ खारी शंकरपाळीसाठी पात किंवा पारी लाटण्यासाठी. पिठाचे मी एकसारखे असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण खारी शंकरपाळीसाठी पात लाटून घेऊ. त्यासाठी इथं मी पोळपोट लाटणं घेतलेला आहे. आता पिठाचा गोळा घेऊन त्याला थोडासा मैदा लावून घेतलेला आहे, म्हणजे पात पोळपोटाला चिटकत नाही आणि चिरल्यानंतर शंकरपाळ्या त्यासुद्धा पोळपोटाला चिटकत नाहीत, अगदी अलगद अशा निघतात. तर जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही अशी पात लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी तयार होते. अगदी थोडासा सुरुवातीला मैदा लावायचा पात लाटताना.
तर छान गोल अशी पात मी लाटून घेतलेली आहे, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशी. आणि काट्याच्या चमच्याने अशा प्रकारे पातीला छिद्र पाडून घ्यायची, म्हणजे छान कुरकुरीत अशी शंकरपाळी, खारी शंकरपाळी तयार होते. आता चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे शंकरपाळ्या कट करून घेऊ. तुम्हाला जसा आकार शंकरपाळीला द्यायचा आहे तशा तुम्ही कट करून घेऊ शकता. चौकोनी, कापणीच्या आकाराच्या किंवा लांबट अशा प्रकारे शंकरपाळ्या चिरून घेऊ शकता. खारी शंकरपाळी मी एकसारखी कट करून घेतलेली आहे. आता या कट केलेल्या खाऱ्या शंकरपाळ्या आपण ताटामध्ये ठेवून देऊ आणि अशाच प्रकारे उरलेल्या पिठाच्या सुद्धा खाऱ्या शंकरपाळ्या लाटून चिरून घ्यायच्या आहेत. तर बाजूलाच मी खारी शंकरपाळी तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये थोड्या थोड्या शंकरपाळ्या घालून मीडियम गॅस करून कुरकुरीत आणि सोनेरी रंगावरती छान तळून घ्यायच्या आहेत. जास्त शंकरपाळ्या घालायच्या नाही, नाहीतर शंकरपाळी भाजली जात नाही, मऊसर पडते आणि तेलकटसुद्धा होते. मीडियम गॅस करून ही शंकरपाळी छान तळून घेऊ, म्हणजे छान कुरकुरीत अशी तयार होते. आतून सुद्धा ती छान भाजली जाते. मोठा गॅस करून अजिबात तळून घेऊ नका, नाहीतर आतून तशीच कच्ची राहते आणि मऊसर अशी पडते. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय मस्त सोनेरी रंगावरती खारी शंकरपाळी तळून घेतलेली आहे. झाऱ्यामध्ये काढून घेऊ आणि पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलकट आणि कुरकुरीत अशी ही खारी शंकरपाळी तयार होते आणि तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवून काढून घेऊ, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ते सुद्धा निघून जातं. अशाच प्रकारे उरलेल्या खाऱ्या शंकरपाळ्या आपण तळून घ्यायच्या आहेत. तर अगदी झटपट खमंग कुरकुरीत अशी ही खारी शंकरपाळी तयार होते. आवडली तर या पद्धतीने दिवाळीला ही खारी शंकरपाळी नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.